नमस्कार मित्रांनो, Naukri Vishay या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण 4 जानेवारी 2026 चे चालू घडामोडीचे काही 15 प्रश्न पाहणार आहोत. पण त्याआधी Naukri Vishay या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पहिला प्रश्न पाहूयात. पहिला प्रश्न आहे, 33 वर्षानंतर कोणत्या राज्याला पुन्हा एकदा व्याघ्र राज्य घोषित करण्यात आले आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे गुजरात. चला तर मग दुसरा प्रश्न पाहूयात. दुसरा प्रश्न असा आहे, दक्षिण ध्रुवावर पोहोचणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे काम्या कार्तिकेयन. तिसरा प्रश्न असा आहे, जगावर फायटर जेट स्क्वॉड्रनमध्ये कायमस्वरूपी सामील होणारी पहिली महिला पायलट कोण आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे तनुष्का सिंग. तर आता चौथा प्रश्न पाहूयात. भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर पायलट म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे आस्था पुनिया. तर आता पाचवा प्रश्न पाहूयात. पाचवा प्रश्न असा आहे की ज्योती विष्णू आंतरराष्ट्रीय कला केंद्राचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे गुवाहाटी. आता पुढचा प्रश्न पाहूयात. सहावा प्रश्न, भारतातील सर्वात वयस्कर महिला स्काय डायव्हर कोण ठरली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे डॉक्टर श्रद्धा चव्हाण. तर आता सातवा प्रश्न पाहूयात. FIDE महिला विश्वचषकाच्या अंतिम फेरीत पोहोचणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे दिव्या देशमुख. तर आता आठवा प्रश्न पाहूयात. जागतिक क्रीडा स्पर्धेत उशू खेळात पदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे नम्रता बत्रा. तर आता नववा प्रश्न पाहूयात. द्रोणाचार्य पुरस्कार मिळवणारी पहिली महिला हॉकी प्रशिक्षक कोण आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे प्रीतम राणी शिवाच. आता दहावा प्रश्न पाहूयात. परमरुद्र सुपर कॉम्प्युटर कोणत्या राज्यात प्रथम लॉन्च करण्यात आला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे महाराष्ट्र. तर आता 11वा प्रश्न पाहूयात. क्वालिफाईड फ्लाइंग इन्स्ट्रक्टर बॅच मिळवणारी पहिली महिला फायटर पायलट कोण आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे शिवांगी सिंग. आता 12वा प्रश्न पाहूयात. गुवाहाटी येथे कला केंद्राचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर याचं बरोबर उत्तर आहे अमित शहा. 13वा प्रश्न, दिव्या देशमुख कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचं बरोबर उत्तर आहे बुद्धिबळ. 14वा प्रश्न असा आहे, गुजरातला 33 वर्षानंतर कोणता दर्जा मिळाला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे व्याघ्र राज्य. 15वा आणि शेवटचा प्रश्न, दक्षिण ध्रुव मोहीम फत्ते करणारी काम्या कार्तिकेयन कोणत्या देशाची आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे भारत. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीवर आधारित तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. परमरुद्र सुपर कॉम्प्युटर महाराष्ट्रातील कोणत्या शहरात बसवण्यात आला आहे? याचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. लक्षात ठेवा, चालू घडामोडींचा अभ्यास करताना रिव्हिजन खूप महत्वाचे असते. त्यामुळे हा व्हिडिओ पुन्हा एकदा पहा किंवा तुम्ही तयार केलेल्या नोट्स वेळोवेळी वाचत राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
आणि अशाच दररोजच्या चालू घडामोडींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.